अरे तुया जगण्यावर तू अबे, अरे खातोच बाबासाहेबाच, खातोच बाबासाहेबाच आणि गुणगान गातो दुसरेच होईल. म्हणून अरे थुले का थू, अरे तुया जगण्यावर थू, अरे थुले का थू, अरे माझ्या बाबासाहेबाची गद्दारी करणाऱ्या हरामखोरा, अरे थुले का थू, अरे तुया जगण्यावर थू, अरे बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला तू.
बाबासाहेबाला विसरला तू रे.
अरे माझ्या बाबासाहेबाशी गद्दारी करणाऱ्या, माझ्या बाबासाहेबाचं खाऊन बाबासाहेबाचा जयभीम न घेणाऱ्या, हा डोळसांचा तांडा आहे, अंध भक्तांचा नाही. देवा भाऊ पाटील साहेब, हा डोळसांचा तांडा आहे, अंध भक्तांचा नाही. अरे मोहताज तो कोणत्याही सत्तेच्या तख्ताचा नाही. अरे जो जयभीमवाला असून जयभीम करत नाही, समजावं तो एका बापाच्या रक्ताचा नाही.
बाबासाहेबाला विसरला तू रे.
कारण अरे धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही.
धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही. धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही. धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही. धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही.
अरे धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही.
धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही. धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही. धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही.
अरे धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही. अरे धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही. अरे समाजाचा असूनही दान देत नाही.
फुले का तू तुया जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे. फुले का तू तुया जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे.
तू रे का तू तुझ्या जगला होतो, बाबासाहेबाला विसरला तू.
कारण बाबासाहेबांच्या पुण्याईनं पगार किती? बाबासाहेबांच्या पुण्याईनं पगार 60,000, 70,000.
80,000.
अगं ए शांता, ए हॅलो महिला मंडळी, अगं ए शांता, काय म्हणते कांता? अगं माझ्या साहेबाला कणी 70,000 रुपये पगार आहे गं. किती?
2,000.
बोला ना बिचारे वा, तोंड काय नुसतं खासाठी दिलं का? अशा उग्या मुग्या बसल्या जशा बापा बापा. काय काय जणी अशा उरावर गोटा ठेवून बसल्या आहे. उद्या दुनिया डुबते का काय? अरे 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 अरे, जिथं नाही बोलायचं तिथं बरोबर बोलता तुम्ही, जिथं नाही बोलायचं तिथं. कारण आता दोघी तिघीचा झगडा होऊ दे, आता दोघी तिघीचा झगडा होऊ दे, आता दोघी तिघीचा झगडा थांब घे तुला पाहिजे तिथं बरोबर जोर निघते तुमचा. बाबासाहेबांच्या पुण्यानं किती हजार रुपये पगार? अगं शांत, काय म्हणते कांता? माझ्या साहेबाला 70,000 रुपये पगार आहे. माझ्या साहेबाला किती हजार रुपये पगार? हा, माझ्या साहेबाला 70,000 रुपये पगार आहे, पण मी जयंतीचा चंदाडा फक्त फक्त 100 रुपये देते. माझ्या साहेबाला 70,000 रुपये पगार आहे, पण मी जयंतीचा चंदा फक्त 100 रुपये देते. मरणो ढोमण्यात पाणी करून काय जगतस तू? का फायदा तुया जगू? मरण धरतीवर बोज कायले जगतोस? हो, माझ्या साहेबाला 70,000 रुपये पगार आहे, पण मी फक्त जयंतीचा चंदा 100 रुपये देते आणि त्याच्यात मी विचारते, भोजन दान में क्या क्या है? भोजन दान में काही काही लोक खाता तर खाता बांधून बी नेतात. खाता का बांधून बी. 100 रुपयात पिंट्या बी, कमरेवर मिंटी बी, पिंट्याची मम्मी बी, पिंट्याचे पप्पा बी. अगं नाही शांततेनं पिंट्याचे पप्पा ऑफिस मधून यायचे, तर त्यांच्यासाठी गिलासामध्ये कढी नेते, कढी त्यांच्यासाठी गिलासामध्ये.
थोडं बाजूला कॅमेरा तिकडे असो हा.
लक्षात घ्या, बाबासाहेबाच्या नावावर 70-70 हजार रुपये पगार घेणाऱ्यांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या. शून्यातून विश्व निर्माण करतो त्याला कलंदर म्हणावे, समजून उमजून चुका करतो त्याला बिलंदर म्हणावे. 60,000 रुपये पगार घेऊन जयंतीचा चंदा 100 रुपये देतोय, अशा आरामखोराला खानदानी दलिंदर म्हणावे.
बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला तू रे का तू तुझ्या जगण्यावर तू, बाबासाहेबाला विसरला तू रे, विसरला.
अरे धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही.
धर्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही, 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 धर्मकार्य.
धम्मकार्य करणाऱ्याला मान देत नाही. समाजातले दोन चार लोक जर चांगला कार्यक्रम घेत असतील, चांगलं कार्य करत असतील, तर बाकीचे मात्र त्यांना सपोर्ट करत नुसते काड्या करायचे काम. काही काही लोक स्वतः काही करत नाहीत ना दुसऱ्याला काही करू देत. काही काही लोक फक्त अक्कल वाटाचे काम करतात.
कुठे?
काही काही लोक फक्त अक्कल वाटाचे काम करतात, स्वतः काहीच करत नाही. काही काही लोक फक्त अक्कल वाटाचे काम, हे असे करायला पाहिजे होते, ते तसे करायला पाहिजे होते, हे असं करा. तू काऊन नाही येस रे? तू काही आलू शिलतस काय घरी? तू काऊन नाही येस? हे स्वतः काही करत नाही, दुसऱ्याला काही करू दे. म्हणून जे लोक अक्कल वाटाचे काम करतात अशा लोकांना माझं म्हणणं आहे काय, ए लेका अक्कल वाट्या, अबे तू लेका तू, अबे अबे तू लेका तू, अबे स्वतःची धू असे करायला पाहिजे होते, तसे करायला पाहिजे होते. यशोधरा बुद्ध विहार युवा मैत्री संघ यांनी एवढा चांगला जागर संविधानाचा कार्यक्रम घेतला, तरी काही काही लोक निवर कसं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं. तू काय भांडे घासतस काय घरी? तू काऊन नाही येस इथे? म्हणून काय म्हणणं आहे, अबे तू लेका तू, अबे स्वतःची धू, अबे तू लेका तू, अबे स्वतःची धू, अबे दुसऱ्याची पाहिले धुतस तू रे, धुतस तू, तू लेका तू स्वतःची धू, दुसऱ्याची पाहिले धुतस तू रे.
तुले का तू स्वतःचे तू काय तू
ए ए
तुले का तू स्वतःचे तू दुसऱ्याचे काय तू
ए, ये अपनी नागपुर की लैंग्वेज है, ये अपनी नागपुर की लैंग्वेज है. कौन सी? अबे तू लेका तू, हे स्वतःची खरकटीत ठेवत आणि दुसऱ्याने असे करायला पाहिजे होते, तसे करायला पाहिजे होते, तुझ्या कमरेवर एक लात मारायला पाहिजे होती. म्हणून अबे तू लेका तू, ए लेका खरकटिया तोंडाच्या, अबे तू लेका तू, अबे स्वतःची धू, अबे तू लेका तू, अबे स्वतःची धू, दुसऱ्याची काय धुतोस तू.
तुले का तू स्वतःचे तू
इकडं महिला मंडळी बी काही कमी नाही, बिलकुल कमी नाही. एखादीचा नवरा जर 2-4 दिवस बुद्धविहाराच्या कार्यक्रमासाठी, जयंतीच्या वर्गणीसाठी जात असल तर ह्या एवढाले डोळे काढते हे त्याच्यावर, ह्या एवढाले. तुम्हाला जेवून पल्ल का? तुम्हीच आहे का? जास्त शायने झाले का? अरे, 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 अरे. जास्त शायने झाले का? इमानदारीने सांगा, किती जणी तुम्ही बुद्धविहारात जातात? इमानदारीने हात वरत करा. खोटा हात वरत करू नका. इमानदारीने. क्या बात आहे, यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि ज्या बुद्धविहारात जात नाही त्याचा काय उपक्रम आहे, त्या काय करता? या दुपारच्या टायमात इच्ची चुगली तिथं, तिच्ची चुगली तिथं, इच्चा इस्तो तिथं, आमाय ते तुले तशी म्हणत होती. तिनं तुय नाव घेतलं होतं, तिनं तुले कार्यक्रमाले बोलावलं नाही. अरे, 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 अरे. दोन चार जणी बुद्धविहारात जातात, बाकीच्या मात्र जात नाही. हे आमाय ते पाहिनो, जास्त शायनी झाली ती, ते बुद्धविहारात चालली ते. आणि तू काय करतास हो? ए, चोनके, चुगल चोट्टे. इच्ची चोनकी तिथं, तिच्ची चोनकी तिथं. आमच्या महिला मंडळींना दादा लई बेकार उपक्रम. घराच्या बाजूला जर झगडा चालू असेल तर भीतीले कानं देऊ देऊ ऐकते. भीतीले कानं देऊ देऊ. आणि मग आपले कामधंदे टाकून ओटा मोठा खसून, आमाय लई मारलं का हो तुले? आमाय भुक्की मारली का झापड मारली? तू आपलं पाय ना बिचारे, आपलं हे आपलं बात. म्हणून तर माझं म्हणणं आहे, ज्या ज्या बाया बुद्धविहारात जात नाही त्यांना माझं म्हणणं आहे, आता घरी गेल्यानंतर आपल्या घरच्या माणसांना सांगा, हो, मी विकास भाऊचं गाणं ऐकून आली, आता मी प्रत्येक रविवारी बुद्धविहारामध्ये जाईल. तुम्हाला पटत असेल तर राहतो, नाही तर बॅगात कपडे भरतो ना हूँ. आणि एवढं सांगून बी ज्या बाया बुद्धविहारामध्ये जाणार नाही, आता त्याले काय म्हणणं आहे आपलं? आगे धू बाई धू, आगे धू बाई धू, ए चोनके, आगे धू बाई धू, आगे तुझ्या तोंडावर. हल, चोनक्या वानाचे इस्तो लावे, आग लावे. म्हणून आगे धू बाई धू, आगे धू बाई धू, आगे तुझ्या जगण्यावर धू. दादा, एकच मिनिट, एकच, उधर मत जाओ, नुकसान मत करो, रुक जाओ, बस एक मिनिट. आगे धू बाई धू, आगे तुझ्या जगण्यावर धू, आगे बाबासाहेबांना विसरली तू, के विसरली तू.
कारण बाबासाहेबामुळे पोट भरतोस रे, बाबासाहेबामुळे पोट भरतोस रे, लेका लाजी लाजी जय भीम करतोस रे. बाबा भीमामुळे पोट भरतोस रे, लेका लाजी लाजी जय भीम रे, बाबासाहेबामुळे पोट भरतोस रे, लाजी लाजी जय भीम. कारण अरे, अवलोकन हे उद्याच्या पिढीत होईल, बैमानांची गिनती किड्यात होईल आणि ज्यांनी ज्यांनी सोडले माझ्या बाबासाहेबांचा जय भीम घेणे, त्या साऱ्याची गिनती हिजड्यात होईल. कारण स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाठी, स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाठी, स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाठी, स्वाभिमान विकतो लेका बाबा भीमा पाठी. क्या बात है! हमारे प्रताप भाई सूर्यवंशी, इन्फिनिटी इलेक्ट्रॉनिकल यांच्याकडून 500 रुपयाची भेट मिळाली. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे माझ्या बांधवांना. आणि फार महत्वाचं कडवं देतोय, फार महत्वाचं, क्योंकि मैं आयरा गैरा गायक नहीं हूँ. साला झामल झुमल गाणं आपल्याला जमत नाही. हा, चार सलाईना लागले हे पाहून घ्या. आजच श्रेयसले माहीत आहे, पण गाणं दमदारच गाईल. ते झामल झुमल गाणं आपल्याला जमत नाही. झामल झुमल आदमी जय भीम वाला हो नहीं सकता. हल्ली लई लोक बाबासाहेबाचं गाणं गायला लागले, पण त्याच्या गाण्यानं अंगावरची माशी उडत नाही. बाबासाहेबाचं गाणं हे थंडगार नसावं, बाबासाहेबाचं गाणं हे व्यवस्थेला प्रश्न करणारं असावं, माणसाला चळवळीत आणणारं माझ्या बाबासाहेबाचं गाणं आहे. काही काही लोक नुसते भाकरीसाठी बाबासाहेबाचे गाणे गाऊ लागले, लेकिन आपल्याला कोणता पुरस्कार भेटावा म्हणून आपण गात नाही. अपन कोई ऐश्वर्या राय, कोई सलमान खान के आशिक नहीं, अपन अपने बाबा साहब के और अपने समाज के आशिक. ते काही आपल्याला चिकन चोपडं गाणं म्हणता येत नाही. भीम मेरे भगवान थे, भीमने ये किया, भीमने वो. अबे, बाबासाहेबांनी लई केलं हरामखोरा, तू काय करतोस ते सांग. म्हणून तुम्हाला सांगतो बांधवांनो, गायक कधी बी चळवळीचे बोलवा, पाय चाटणारे गायक बोलवू नका. गायक कधी चळवळीचे बोलवा, पाय चाटणारे, क्योंकि भाई को डांटने से कुछ नहीं होगा, भाई को डांटने से कुछ नहीं होगा, तलवार को बुलाने से कुछ नहीं होगा, भाई को डांटने से कुछ नहीं होगा. अबे मनोज राजा, खुद को खुद के पैरों पे बुलंद करो, दूसरों के पैर चाटने से कुछ नहीं होगा.
आमचे बंधू रवी पाटील साहेब यांच्याकडून 500 रुपयाची भेट मिळाली. देऊन द्या ना दादा, एका दमानं काय देऊन द्या. क्या बात है. म्हणून पाय चाटणाऱ्याच्या गिनतीत आपल्याला सामील व्हायचं नाही. आपल्याला स्वाभिमानानं जगायचं आहे. आणि जे लोक स्वाभिमानानं बाबासाहेब गातात अशाच लोकांना रिस्पॉन्स द्या. जे नुसते फक्त स्वार्थीपणाने वागतात अशा लोकांना रिस्पॉन्स द्यायचा. बाबासाहेबाचं गाणं गाणारा चळवळीचा आहे की नाही आहे तुम्ही लोकांना ओळखलं पाहिजे. तुम्ही लोकांनी ओळखलं, तुम्ही म्हणलं पाहिजे, "ए बेटा, मिशन मुवमेंट गा क्या, मिशन मुवमेंटचं गा." कारण बाबासाहेब बोलकर गए, स्वाभिमान से जियो, स्वाभिमान से जियो. इसलिए मेरा कहना है, फुकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता. अगर खाने में नमक ना हो तो खाने में मजा नहीं आता. ये नागपुर के अंदर मेरा भी विरोध करने वाले बहुत सारे लोग हैं, क्योंकि मैं मुंह फट हूं, मुंह पे बोलता हूँ. ते साला पाठीमागं आपल्याला झामल जुमल करणं जमत नाही. जो आपल्याला तोंडावर बोलला त्याच्या तोंडावर देऊन द्यायची, चुपचाप करून द्यायचा, विषय खतम. वो झामल जुमल काम आपण करते. कुणाचा राग आला तोंडावर बोलून विषय मोकळा करायचा, मनात कुरपट ठेवायचं. म्हणून फुकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता. अरे, नागपुर के अंदर में मेरा जो जो लोग विरोध करते हैं, एक बात ध्यान में रखो, मेरा अगला पिछला पूरी मेरी जिंदगी बाबा साहब के नाम में है. मेरा विरोध करने वालों, एक बात ध्यान में रखो, तुम आसमान के ऊपर थूकोगे तो वो थूक तुम्हारे ऊपर ही गिरेगी, ध्यान में रखना. कारण कुणाचा जन्म झाला, कुणाचा जन्म झाला कुणाचं उष्ट खाण्यासाठी, कुणाचा जन्म झाला कुणाचे गुणगान गाण्यासाठी, पण मी गायक प्रबोधनकार विकास राजा, मनोज राजाचा शिष्य, माझा जन्म झाला फक्त बाबासाहेबाचे गीत गाण्यासाठी.
तू रे का तू तुझ्या जग्यावर तू बाबासाहेबाला विसरला तू रे, तू रे का तू तुझ्या जग्यावर तू.
एक आखिरी शेर दे रहा हूं साथियों, अपने साथ में लेके जाओ कि फुकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता, अगर खाने में नमक ना हो तो खाने में मजा नहीं आता.
नहीं आता.
ए मनोज राजा, खुद का के पेट तो कुत्ते भी भरते हैं, अगर जिंदगी में स्वाभिमान ना हो तो जीने में मजा नहीं आता.
ए तू रे का तू तुझ्या जग्यावर तू बाबासाहेबाला विसरला तू रे, तू रे का तू तुझ्या जग्यावर तू बाबासाहेबाला विसरला तू रे, तू रे का तू तुझ्या जग्यावर तू बाबासाहेबाला विसरला तू रे, तू रे का तू तुझ्या जग्यावर तू बाबासाहेबाला विसरला तू रे.
अरे खाकीचं लेकरू हातात झाडगं डोईवर सेनाची पाटी. खाकीचं लेकरू हातात झाडगं डोईवर सेनाची पाटी. लेकराला लेकराला फजीती होती माय मोठी. अरे कपडा लत्ता खायला घालतो, फजिती होती माय मोठी. अरे वा. या भाऊ, बाई माया भीमान, भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. बाई माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली. बाई माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली. बाई माया भीमान, श्रद्धावान बौद्धोपासक हिरालालजी रंगारी, श्रद्धावान बौद्धोपासक हिरालालजी रंगारी, मानव रंगारी यांच्याकडून 400 रुपयाची भेट मिळाली आणि त्यांचं म्हणणं आहे काय? बाई माया भीमान, भीमान. हमारे नागपुर की शान. हाँ भैया, हो, इनके तरफ है, इनके तरफ है, पैसे का मैटर इनके तरफ. हमारे नागपुर की शान, अम्बेडकर मिशन मूवमेंट के मशहूर शायर, जिनका गाना अभी फिल्म इंडस्ट्री में भी आने वाला है, प्रणय भाई सतलज यहाँ पर आए हुए हैं. वैसे ही छोटा मेरा भाई सूरज आतिश, रोहन बागी और इंडिया के मशहूर तबलिस्ट, ढोलक प्लेयर और सिंगर हमारे राकेश भाई भी यहाँ पर मौजूद है, निहाल भाई भी मौजूद है. जितने भी आर्टिस्ट यहाँ पर आए, सब लोगों के लिए जरा जोरदार तालियां हो जाए. और कहना है, बाई माया भीमान, भीमान. कोणाकोणाची ओटी भरली का सोन्यानं? जरा दोन हात वर करा बरं. दादा, अंधेरा मत करो, लाइटिंग वाले दादा, अंधेरा मत करो. अपना अंधेरा बाबा साहब ने कब का दूर कर दिया, अभी अंधेरा करने का नहीं. हा, कोणाकोणाची ओटी भरली? काऊन ग, तुझी नाही भरली का? हे मावशी, ते बाय माईकडे पाहिजे टकर मकर नुसती. अरे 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 अरे, दोनों हाथ खड़ा करके तालियों के साथ में, रेडी, 1 2 3. बाई माया भीमान, भीमान, भीमान माय सोन्यानं भरली. ए, बाई माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली. हमारे 500ची आली. हा मावशी, काय नाव? मंदाबाई चंद्रिकापूर यांच्याकडून 500 रुपयाची भेट. हा.